7.
प्रश्न क्रमांक 1476.
अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे.
अध्यक्ष महाराज, योगायोगानं राज्यमंत्री त्याच जिल्ह्यातले आहेत. अध्यक्ष महाराज, हे जे रोहित्र केंद्र जे आहे अध्यक्ष महाराज, ते उघड्यावर आहे. त्याचे फोटोज अध्यक्ष महाराज आमच्याकडे आहेत. अध्यक्ष महाराज, त्याचा कोणी तक्रार केली नाही म्हणून आम्ही त्या ठिकाणी कुठलीही सुरक्षा कुंपण लावलं नाही अशा पद्धतीचं उत्तर आपण या ठिकाणी दिलेलं आहे. अध्यक्ष महाराज, कोणी मेल्यानंतर आपण कुंपण लावणार आहेत का? आणि अशी रोहित्र केंद्र महाराष्ट्रामध्ये सगळीकडेच अध्यक्ष महाराज, पण हा एक स्पेसिफिक प्रश्न असल्यामुळे माझा या ठिकाणी स्पेसिफिक प्रश्न असा आहे की आपण या पद्धतीचे राज्यामध्ये असलेले सगळे रोहित्र केंद्र, त्यांना कुठल्याही हानी होऊ नये, कुणाचा जीव जाऊ नये, या पद्धतीची सुरक्षित रोहित्र केंद्र आपण या ठिकाणी व्यवस्थित करणार का? आणि हा जो प्रश्न आहे की कोणी तक्रार केलेली नाही असं आपण म्हटलेलं आहे, आणि तक्रारीची वाट न पाहता आपण याला कंपाऊंड वॉल करणार का?
असं आहे की नानाभाऊ, मी आपल्याकरता फोटोज आणलेले आहेत. पहिल्यांदा तर आपण बघितलं असेल तर हे 600 फीट दूर आहे आणि दुसरं याला ऑलरेडी कंपाऊंड केलेलं आहे, त्याच्यामुळे कंपाऊंड नाही असं म्हणता येणार नाही. ट्रान्सफॉर्मर त्याला कंपाऊंड केलेलं आहे, त्यामुळे या दोन्ही गोष्टीचं समाधान आम्ही केलेलं आहे. त्यामुळे आपणही समाधान मानावं आणि पुढच्या प्रश्नाकडे वळावं.